अनेक दिग्गज नेते यावेळी अधिवेशनामध्ये नाही आहेत. तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचंही या ठिकाणी आगमन झालंय. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री Ajit Pawar. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार घातला जातोय. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण केला जातोय. महाराजांना अभिवादन करून आता सर्व मंत्रीगण विधिमंडळामध्ये आत प्रवेश करतील. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर Mahayuti सरकारचं पहिलंच हे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. राज्यपाल सी राधाकृष्णन यांच्या अभिभाषणानं अधिवेशनाला सुरुवात होईल. तर आज पहिल्या दिवशी 2024-25च्या पुरवणी मागण्या आधी सादर होतील आणि त्यानंतर कामकाजाला सगळे सुरुवात होईल. सत्ताधारी आणि विरोधकांचं लक्ष या पुरवणी मागण्यांवर असणार आहे. तर पुरेसं संख्याबळ हातात नसताना राज्यातले शेतकऱ्यांचे प्रश्न, महिलांवरचे अत्याचार, मंत्र्यांच्या राजीनाम्याबाबत विरोधक नेमकी कशी भूमिका, कशी बाजू या अधिवेशनामध्ये लावून धरता आहेत हे बघणं खूप उत्सुकतेचं ठरणार आहे. तर विरोधी पक्षनेते म्हणून कोणाचं नाव आज जाहीर होतं आहे का तेही पाहावं लागणार आहे. तर अनेक सध्या मुद्दे राज्यभरामध्ये राजकारणामध्ये गाजतात. यामध्ये इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना आलेली धमकी असू देत किंवा ते सध्या राजकीय अनेक महत्त्वाचे मुद्दे गाजतात, त्यामधले दोन महत्त्वाच्या राजीनाम्यांविषयी जे राजकारण तापलेलं आहे त्याबाबत काही भूमिका घेतली जाते का हेही पाहावं लागणार आहे.
Zee 24 Taas.